रविवार दिनांक 9 जून रोजी जुळे सोलापूरमध्ये अश्विन्स वसंत शोरूमचा उद्घाटन सोहळा होणार आहे, अशी माहिती शोरूमचे संचालक अश्विन डोईजोडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
100 वर्षापासून सोलापूरमध्ये डोईजोडे परिवाराकडून सुरू असलेल्या वसंत कॅपच्या पडदा, कुशन, सोफा कापड आणि इतर फर्निशिंग्स शोरूमचा शुभारंभ रविवार दिनांक 9 जून रोजी होणार असल्याची माहिती अश्विन्स फर्निशिंग्सचे संचालक अश्विन डोईजोडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आम्ही जुळे सोलापूर येथे दावत चौकातील हॉटेल अरोमाच्या खाली आम्ही त्या प्रशस्त वातानुकूलित शोरूम आम्ही आता ओपनिंग येत्या 9 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता आम्ही करणार आहोत. मी समस्त सोलापूरकरांना आणि खास करून जुळे सोलापुरातील नागरिकांना मी विनंती करतो की त्यांनी या शोरूमला भेट देऊन खरेदी करावी. या शोरूममध्ये तुम्हाला 100 रुपयापासून ते 4000 रुपये मीटरपर्यंतचे कपडा इथं बघायला मिळतो. तसेच विविध कंपनीचे पडदा कापड, त्यानंतर कुशनचं कापड, सोफा कापड, तसंच फोमचे गाद्या, वायर गाद्या, स्प्रिंग गाद्या, त्यानंतर व्हर्टिकल ब्लाइंड्स, ब्लाइंडचे सगळे variety, roller blinds, zebra blinds असे सगळे ब्लाइंड्स तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर दुलई, हॉटेलसाठी लागणारे मोठमोठे बेडशीट्स, पिलोज असे सर्व व्हरायटी तुम्हाला इथं बघायला मिळतील.
या पत्रकार परिषदेस सूर्यकांत डोईजोडे, अशोक डोईजोडे, अमोल डोईजोडे, अजय डोईजोडे आदींची उपस्थिती होती.